या ठिकाणी सर्व समाज बांधवांना विनंती आहे की मंचर पोलीस स्टेशनच्या वतीने या ठिकाणी सूचना आलेल्या आहेत, कारण जुन्नर, नारायणगाव आणि आळेफाटा या ठिकाणी खिशातली पाकिटं, महिलांच्या गळ्यातील सोनं हे गर्दीमध्ये काढून घेतलं जात आहे चोरांकडून. तर आपण आपल्या वस्तू व्यवस्थित जपून ठेवायच्या आहेत. आतमध्ये आपले काही किमती दागिने असतील तर आतमध्ये ठेवायचे आहे, आपले मोबाईल जपायचे आहे, आपली पाकिटं जपायची आहे. आणि अशी कोणती घटना घडत असल्यास याला सर्वांनी पकडून या ठिकाणी मंचर पोलीस स्टेशनच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे.
महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती कर्मवीर संभाजी महाराज की. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. सर्वांना विनंती आहे, जर गाडी जायला तर तुम्ही रस्ता दिला नाही तर गाडी जाणार कुठून? अरे तुम्हाला कळतं का, साधी गोष्ट आहे, गाडीला रस्ता दिला नाही तर गाडी जाणार कुठून बरं? साधी गोष्ट.
मराठी मनाचा ठरला गाणे, लढा आरक्षणाचा उभारला जाणे, ध्यास मराठी मनाचा ठरला जाणे. सव्वा चालेल वाघाचा छावा शौर्य पाहत. निधड्या छातीचा तो छावा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, मनगटामध्ये बळ हातीच धरल्याशिवाय राहणार नाही.